माता की जय. अमर रहे, अमर रहे,
भाई कोतवाल अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
हिराजी पाटील अमर रहे.
भारत माता की,
माता की,
माता की
भाई कोतवाल अमर रहे. भारत माता की इन्कलाब, इन्कलाब.
2 जानेवारी 1943ला भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये जे धारातीर्थी पडले, हुतात्मा झाले, असे हुतात्मा वीर भाई कोतवाल आणि हुतात्मा वीर हिराजी पाटील यांच्या स्मृतिदिनी गेली 25 वर्ष 2001 पासून आगरी समाज संघटना, आगरी युवक संघटना ही कुळगाव हिराजी पाटील चौक या ठिकाणावरनं 1 जानेवारी रोजी संध्याकाळी क्रांतीज्योत तिथे प्रज्वलित करून ती धावत सिद्धगडावर जाते. हे रस्त्यामध्ये दरवर्षी बदलापूर गावातलं या ठिकाणी आपण थांबतो, ही ज्योत थांबते, या ज्योतीचं स्वागत होतं. हा प्रवास गेली 25 वर्ष अव्याहतपणे चालू आहे. या उपक्रमामध्ये आजपर्यंत आपण कधी खंड पडू दिलेला नाही. या दोन भूमिपुत्रांचा बदलापूरच्या परिसरातील मातीत हे दोन्ही क्रांतिकारक वाढले, त्यांनी हे देशसेवेचं महान कार्य केलं आणि देशाच्याच कामासाठी कामी आले. अशा या दोन सुपुत्रांचा दरवर्षी येणाऱ्या नवीन पिढीला स्मरण व्हावं, त्यांचं प्रेरणादायी काम नवीन पिढीला आपल्या देशासाठी, गोरगरिबांसाठी, समाजासाठी चांगल्या काम करण्याची प्रेरणा देत राहो, यासाठी आपण ही ज्योत काढतो. आज देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्षे होऊन गेली, पण पुन्हा एकदा जी स्थिती आपल्याला दिसते निवडणुकीच्या निमित्ताने, जे अतिशय विदारक चित्र आपण पाहतोय, खेदजनक चित्र आपण पाहतोय, भ्रष्टाचार, पैशाचा वापर, लोकशाहीला काळीमा फासला जाईल अशा स्थितीला आपण आलेलो आहोत. पुन्हा एकदा नवतरुणांनी या देशाच्या हितासाठी संघर्ष करण्याची आवश्यकता आहे. या क्रांतिकारकांनी बलिदान करून जे स्वातंत्र्य आपल्याला दिलेलं आहे ते टिकवलं पाहिजे. या देशाच्या स्वातंत्र्याचा स्वराज्यात रूपांतर केलं पाहिजे आणि जी बजबजपुरी माजले त्याविरुद्ध संघर्ष केला पाहिजे. परक्यांच्या विरोधात संघर्ष करता करता स्वातंत्र्यवीरांना हुतात्मा आले, आता स्वकीयांच्या विरोधात पुन्हा एकदा आपण लढलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. प्रशासकीय भ्रष्टाचार, राजकीय भ्रष्टाचार या सगळ्याला तरुणांनी वाचा फोडली पाहिजे. यांच्या सगळ्यांच्या विरोधात संघर्ष केला पाहिजे आणि या संघर्षाची प्रेरणा हे क्रांतिकारक आपल्याला देतात. आजच्या दिवशी आपण या क्रांतिकारकांना स्फूर्ती घेऊन, प्रेरणा घेऊन आपल्या देशाच्या हितासाठी, इथल्या गोरगरिबा जनतेसाठी, हा देशाला उज्ज्वल भवितव्यासाठी पुन्हा आपण कंबर कसली पाहिजे असं आवाहन करतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.